मित्रांनो, Chaudhari Coachingच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघा, आजचा जो पेपर आपला झालेला आहे भूगोल या विषयाचा, तर या भूगोल या विषयाच्या पेपरमध्ये आपण ज्या काही गोष्टी याच्या आधी थोडं बोललो आहे, वर्षभर जे शिकवलं आहे त्याच्याच माध्यमातून प्रश्न आलेले आहेत. अगदी सोपे होते, काहीही कठीण नाही, अगदी सोपे आहे. थोडं बघूया, थोडं एक नजर टाकूया काय होतं. पहिलं तर खालील पर्याय योग्य पर्याय निवडा असा आपल्याला पहिला प्रश्न होता आणि याच्यामध्ये विचारलं होतं ब्राझील व भारत या देशाची राजवट कोणत्या पद्धतीची आहे, प्रजासत्ताक. मी जे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह दिले आहेत मित्रांनो, त्यामधील सगळे जे सगळे ऑब्जेक्टिव्ह त्याच्यामधीलच आलेले आहेत. बघा, पुढचं दिलेलं आहे की हिमालयामुळे उत्तरेकडे येणाऱ्या वारे अडवले जातात. कोणते? बाष्पयुक्त वारे. हे वारे अडवले जातात आणि त्याच्यामुळे तिथं पाऊस पडतो. ठीक आहे, चला पुढे बघा. ब्राझील देशाची अर्थव्यवस्था प्रामुख्याने कोण्या पद्धतीची आहे, कोणती? आणि प्रामुख्याने व्यवसायावर, तृतीयक व्यवसायावर अवलंबून आहे. ओके, अगदी बरोबर आहे, तृतीयक व्यवसायावर अवलंबून आहे. चला पुढचा भाग बघा. ब्राझीलच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने क्रमांक लागतो, 5वा क्रमांक लागतो. अगदी बरोबर आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने 5वा क्रमांक आहे आणि त्या भागातील लोकसंख्येच्या दृष्टीने दक्षिण भारतात 5वा क्रमांक. त्याच्यानंतर वेगळा घटक ओळखा. इथं दिलेला आहे की याच्यापैकी वेगळा घटक कोणता. आता बघा, क्षेत्रफळीसाठी प्रश्नावली आवश्यक आहे, कॅमेरा आवश्यक आहे, नोंदवही, संगणक त्या पद्धतीने नाही, म्हणून हा वेगळा घटक झाला. ऑड वन आउट त्याला म्हणतो. ब्राझीलमधील नद्या अमेझॉन, पॅराग्वे, उरुग्वे ह्या नद्या ब्राझीलमधील, गंगा ही भारतातील नदी आहे. प्राथमिक व्यवसाय, प्राथमिक व्यवसाय शेती प्राथमिक आहे, खाणकाम प्राथमिक आहे, मत्स्य व्यवसाय प्राथमिक आहे, पण पर्यटन हा तृतीयक पद्धतीचा व्यवसाय आहे जो ब्राझीलमध्ये चालतो, ते आपण बघितलं. पुढे बघा, वस्त्यांच्या केंद्रीकरणासाठी प्रमुख घटक कोणता आहे? तर पाण्याची उपलब्धता पाहिजे, तिथं वस्त्या होतात, सुपीक जमीन, अनुकूल हवामान पाहिजे, पण प्रतिकूल हवामान नाही पाहिजे, हा वेगळा घटक आहे. पुढे चला बघूया. आता चूक की बरोबर ते सांगा. पहिले बघा, भारतामध्ये लोकसंख्येमध्ये तरुणाचे प्रमाण जास्त आहे, अगदी बरोबर आहे, म्हणून भारताला तरुणाचा देश म्हणतात. ब्राझील व भारत दोन्ही देशातील देश एकाच वेळी समान ऋतू असतात, बिलकुल नसतात, हे चूक विधान आहे. पुढे बघा, मॅनॉस अँड निग्रो या अमेझॉन नदीच्या संगमावरील बंदर आहे, अगदी बरोबर आहे की हे जे मॅनॉस आहे हे बंदर निग्रो आणि अमेझॉन नदीच्या संगमावर आहे. ब्राझीलमध्ये लिंग गुणोत्तर जास्त आहे, अगदी बरोबर आहे. ब्राझीलमध्ये स्त्रियांचं प्रमाण पुरुषांपेक्षा जास्त आहे, आपण याच्या आधी बघितलं. बघा, ब्राझील हा भारत व वाघ व सिंह हे दोन्ही प्राणी असलेला देश आहे, एकदम चूक आहे, बरोबर, कारण की ही गोष्ट चूक आहे, कारण की भारत हा देश असा आहे की तिथं वाघ आणि सिंह एकत्र राहतात, आपण वर्षभर हे बघितलं आहे. पुढे बघा, आता आधी ब्राझीलच्या याच्यामध्ये अगदी सोपं आलं होतं. ब्राझीलच्या नकाशा आराखड्यामध्ये तुम्हाला काय दाखवत होतं, पंपास अगदी आपण खालच्या साईडनं दाखवू शकलो असतो. मॅराजा बेट हे सुद्धा सोपं होतं. ब्राझीलची राजधानी दाखवलं, पिको दी नेब्लिना सर्वोच्च उंच शिखर आहे ब्राझीलचं, ते दाखवलं. पॅराना नदी खालच्या साईडनं इकडे आपल्याला जे हे दाखवतो आपण, पॅराना नदी, उरुग्वे, पॅराना, ते एका साईडनं आपल्याला खालच्या साईडनं आपल्याला इथं दाखवायता येतात. मारानाओ राज्य, हे मारानाओ राज्यसुद्धा आपल्याला माहीत आहे की कुठं येतं म्हणून. विचारतो की फक्त 4 लिहायचे होते, 6 नाही, अगदी सोपं. आणि पुढे बघा, नकाशाचे वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरं द्यायची होती. हा भारताचा नकाशा दिलेला होता, स्थान आणि विस्तार याचा, भारताचा स्थान आणि विस्तार काय आहे त्याच्या अनुषंगानं पहिला प्रश्न आपल्याला दिला होता की वरील नकाशाला काय दर्शवतो, स्थान आणि विस्तार.
भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. बघा तुम्ही जर थोडंसं नकाशाला बघितलं की दिलं आहे की इंदिरा पॉईंट हे भारतातलं सगळ्यात दक्षिणेकडील टोक आहे, आपण वर्षभर बघितलं. भारतात पूर्व पश्चिम अंतर किती आहे इथं सरळ दिलेलं आहे, त्यामुळे काही एवढी मोठी गोष्ट नाही. पूर्व पश्चिम अंतर 3000 किलोमीटर स्पष्ट दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर स्थान आणि विस्तार हे सुद्धा इथं दिलेलं आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं असतं, थोडं शोधावं लागतं. भारताची प्रमाणवेळ कोणत्या रेखावृत्तून निश्चित केली जाते? भारताची प्रमाणवेळ ह्या रेखावृत्तावरून 82.30 पूर्व रेखावृत्तावरून निश्चित केली जाते. ठीक आहे, पुढे बघा, भारताच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? आपण वर्षभर बघितलं, पश्चिम दिशा ही आहे आणि या पश्चिमेला भारताचा हा अरबी समुद्र आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. भौगोलिक कारणे लिहा. अगदी सोपं होतं. हिमालयातील नद्या बारमाही का वाहतात? बघा उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळतो म्हणून आणि पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो म्हणून. अगदी सोपं आहे लिहायचं. ब्राझीलमधील उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. इथं आपण बघितलेलं आहे की ब्राझीलच्या उच्चभूमी आणि अजस्त्रकडा वगैरे जो भाग आहे, हवामान, या सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरतात. ईशान्य ब्राझीलमध्ये वस्त्या विरळ आहेत. ईशान्य ब्राझीलमध्ये वस्त्या विरळ आहेत. का विरळ आहेत? कारण की पाण्याची उपलब्धता नाही आहे, डोंगरी भाग आहे वगैरे जो काही प्रदेश असतो, हवामान आहे, त्यानंतर सुपीक जमीन नाही आहे किंवा उंच सखल भाग आहे वगैरे जे काही आहे. ब्राझीलमध्ये जलमार्गाचा विकास झालेला नाही. का झालेला नाही ब्राझीलमध्ये जलमार्ग? कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला दलदलीयुक्त आहे आणि पाण्याचा वेग प्रचंड आहे वगैरे अशा काही गोष्टी आहेत. सोपं आहे की कठीण नाही. आता इथं तुम्हाला बघा एक दिलं होतं, साधा स्तंभालेख काढा व खालील प्रश्नाची उत्तर द्या. याच्यावरून आपल्याला स्तंभालेख काढायचा होता आणि हे तीन प्रश्नाची उत्तर. पहिला प्रश्न, वरील आलेख काय दर्शवतो? भारत साक्षरता प्रमाण दर्शवतो. कुठं दिला आहे मित्रांनो? बस वरच दिला इथं, साक्षरता प्रमाण दर्शवतो. भारत काय दर्शवतो? साक्षरता प्रमाण. पुढे दिलेलं आहे 1991 साली भारताची साक्षरता किती होती? किती सोपं आहे. 1991 साली भारताची साक्षरता 48.2 होती. साली विचारलं म्हणजे वर्ष लिहायचं आहे. आता हे दशक आहे 1991 2001 या दशकात भारताची साक्षरता किती टक्क्यांनी वाढ झाली? याचं जर आपण गुणोत्तर काढलं किती टक्क्यांनी वाढ झाली, अगदी सोपं आहे. याच्यामध्ये बघा 12.8% वाढ होत झालेली आहे आपल्याला दर्शवतो. 1991 ते 2001, 2001 मध्ये किती टक्के होतं? 61% होतं, 61.0. आणि त्याच्यानंतर 1991 मध्ये किती होतं? 48.2. आता 48 पॉईंट याच्यातून मायनस करा, 48.2 मायनस करा, याच्यातून गेलं 0मधून 2 जात नाही, 1 8 पॉईंट असाच असा दिला. त्याच्यानंतर हात घेतला तो देऊन दिला, 48 म्हणजे 9 झाला. आता इथं बघा 1 मधून 9 जात नाही म्हणून हात घेतला, 11 मधून गेल्यावर 2, हात घेतला तो देऊन दिला, पुन्हा इथं 5 झाले, 1 गेला, 12.8 हे त्याचं उत्तर येते. सोपं आहे, काही कठीण नाही. त्याच्यानंतर दिलेल्या आकृतीचे वाचन करा. हे आकृती दिल्या त्याच्यातून वाचन करायचं आहे. पहिला प्रश्न, प्राथमिक व्यवसायात गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी. बरं, हे प्रश्न यासाठी विचारला जातो, वरचा जर तुम्हाला लिहिता आला नाही तर खालील सहा प्रश्नांची उत्तर अगदी सोपी आहे. म्हणजे वरचा जर आपण ग्राफ काढणं वगैरे म्हणजे जो आहे सॉरी ग्राफ काढणं वगैरे जमलं नाही तर हे तुम्ही प्रश्न लिहू शकता. सहा प्रश्नांची उत्तर काय होते आपण पटकन बघून की प्राथमिक व्यवसायात गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी किती होती? भारत सगळ्यात जास्त प्राथमिक व्यवसायात कोण गुंतलेला आहे? भारत. दुसरं, स्थूल आंतरदेशीय उत्पन्नात कोणत्या देशात तृतीयक व्यवसायाचे योगदान जास्त आहे? ब्राझील देशाचे योगदान जास्त आहे. ठीक आहे, चला बऱ्याचशा गोष्टी बरोबर लिहिलेल्या आहेत तिथे. पुढे बघा इथं स्थूल आंतरदेशीय उत्पादनात द्वितीयक आणि व्यवसायाचा हिस्सा कोणत्या देशात जास्त आहे? ब्राझील देशाचा जास्त आहे.
ठीक आहे, चला पुढे. ब्राझीलमध्ये कोणता व्यवसाय जास्त लोकसंख्या कार्यरत आहे? तृतीयक व्यवसाय, बरोबर आहे. स्थूल आंतरदेशीय उत्पन्न तृतीयक व्यवसायात ब्राझीलचे योगदान किती आहे? 10% आहे, बरोबर आहे, 10% आहे. पुढे भारतात तृतीय क्षेत्रातील कार्यरत लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? 26.9, अगदी बरोबर आहे. आता खालील बघा कोणतीही दोन प्रश्न अगदी सोपे होते. क्षेत्रभेट म्हणजे काय, क्षेत्रभेटीची पूर्वतयारी कशी कराल, काय काय न्यावं लागेल, काय काय सोबत घ्यावं लागेल, क्षेत्रभेट म्हणजे काय, एखाद्या भागाला आपण जे ऐतिहासिक भेट देतो, सांस्कृतिक भेट देतो त्याला क्षेत्रभेट म्हणतात. स्वातंत्र्योत्तर काळात भारतावर कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले, वेगवेगळे वादळ आहेत, दुष्काळ आहेत, पूर आहेत, महापूर आहेत, परकीय आक्रमण आहेत वगैरे अशा पद्धतीने. भारत कोणत्या पर्यावरणीय समस्यांना, जंगलतोड आहे, पर्यावरणाचं संतुलन ढासळल्या जात आहे, त्याच्यानंतर वन्य प्राण्यांची शिकार केली जात आहे, अशा बऱ्याचशा काही गोष्टी. अगदी सोपा होता पेपर, काही कठीण नाही मित्रांनो. चला तुमच्या पेपर करता आणि संपूर्ण तुमच्या एफर्ट्स करता Chaudhari Coaching best of efforts आणि thank you so much.